डॉक्टर प्रांजल खेवलकर नाव गाजतंय, एकनाथ खडसे यांचे जावई आहेत. ॲडव्होकेट रोहिणी खडसे आमदार, शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला प्रदेशाध्यक्ष त्यांचे पती. आता खेवलकर यांनी ड्रग्ज म्हणजे कोकेन हे प्राशन केलेलं आहे का, त्याचा अहवाल आलेला आहे का? आता ते पोलीस कोठडीमध्ये आहे. चर्चा अशी आहे की राजकारणाच्या नको त्या पद्धतीने जे केलं जातं आणि पोलिसांचा जो यथेच्छ वापर केला जातो त्यातून खेवलकर यांच्या हातात बेड्या पडलेल्या आहेत. ते आज या क्षणाला पोलीस कोठडीमध्ये आहेत. उद्या निकाल काय लागेल, परवा काय होईल वगैरे हा भाग वेगळा. मग आता शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस यामध्ये, या दोन्ही राष्ट्रवादींमध्ये काहीतरी बिनसलेलं आहे. मग त्या पक्षांच्या नेत्या म्हणजे जसं आता रुपालीताई चाकणकर किंवा रोहिणी खडसे यांच्यामध्ये शाब्दिक द्वंद्व हे चाललेलं आहे. त्याच्यामध्ये पुन्हा ॲडव्होकेट ठोंबरे जे आहेत, रुपाली ठोंबरे, त्यांचं एक आज वेगळंच चालू आहे. काल त्या रोहिणी खडसे यांच्यासोबत वकिलाच्या वेशामध्ये तिथं न्यायालयामध्ये होत्या. दुसरीकडे काय की girishmahajan ज्यांनी खेवलकर यांचा व्हिडिओ लीक झाला, पोलिसांनी त्यांना अटक केली, त्याच्यानंतर जे घाईघाईत आले प्रसार प्रसार माध्यमांसमोर, अगदी संजय राऊत यांच्या भाषेमध्ये सांगायचं तर ते जवळपास नाचतच आले आणि हा सांड मोकाट सुटलेला आहे असं संजय राऊत यांनी टीका केलेली आहे. व पोलिसांनी अनेक ज्या टी चुका केलेल्या आहेत त्या चुका का केलेल्या आहेत, यांना सत्ताधारी यांनी काही टिप्स दिल्या का की तुम्ही या पद्धतीने करा, त्या पद्धतीने करा, की दोन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काहीतरी झालेलं आहे त्याच्यामुळे हे झालेलं आहे, यासंबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, ॲडव्होकेट रोहिणी खडसे आणि रुपाली चाकणकर या दोन राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन स्वतंत्र नेते यांच्यामध्ये एक राजकीय असं युद्ध रंगलेलं आहे.
काही आठवड्यांपूर्वी त्या एकमेकींच्या विरोधात, म्हणजे आता रुपालीताई चाकणकर यांनी तिकडं जाणे जळगावला, मग रोहिणी खडसे यांचा जो माजी स्वीय सहाय्यक आहे होता त्याच्या त्याने त्याच्या पत्नीचा कसा छळ केलेला आहे, मग त्या पत्नीवर रोहिणी खडसे यांनी कसा दबाव आणला वगैरे वगैरे, ती सगळी कथा जी आहे महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून चाकणकरांनी त्याची दखल घेतली आणि ते प्रसार माध्यमांकडे त्या बोलून मोकळ्या झाल्या. त्याच्यानंतर रोहिणी खडसे यांनी काय खुलासा करायचा तो करून टाकलेला. आता त्याच्या म्हणजे या हा एक काही त्याच्यामध्ये बदल आहे का या सगळ्या पोलीस कारवाईमध्ये खेवलकरांच्या, अशी एक दबक्या आवाजामध्ये चर्चा सुरू आहे. त्याच्यानंतर विशेष काय की खेवलकर काही बोळ्याने दूध पित नाही असं चाकणकरांनी म्हटलेलं आहे. चाकणकरांनीच पोलिसांना असं करायला लावलं असं म्हणता येईल का? तसं अजिबात म्हणता येणार, ही चर्चा आहे. त्याच्यानंतर काय झालेलं आहे की ज्या ठोंबरे आहेत, रुपाली ठोंबरे या अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच आहेत, त्यांनी या सगळ्या पोलिसी कारवाईवर शंका व्यक्त केल्या. वकील वकील म्हणून त्यांचा जो दृष्टिकोन आहे तो त्यांनी प्रसार माध्यमांकडे मांडला की हे कसं झालंय, पोलिसांनी कशा पद्धतीने पावलं टाकलेले आहेत, ते कुठं चुकलेले आहेत असं त्या बोललेलं आहे. आणि काल कोर्टामध्ये चक्क त्या रोहिणी खडसे यांच्याबरोबर होत्या. आता चाकणकर आणि ठोंबरे या जरी एका पक्षात असल्या तरी त्यांच्यामध्ये चांगलंच तू तू मैमय झालेलं आहे. आता त्याचा आणि याचा काही संबंध आहे का हे तुम्ही याच्या याच्यावर देखील चर्चा सुरू. आता तिसरं, या दोन्ही राष्ट्रवादीच्या बाहेर आता स्वतः एकनाथ खडसे हे जे आहेत ते शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सध्या आहेत आणि मग girishmahajan हे भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत. आता ते संकटमोचक आहेत आणि मग संकटमोचकावर जर संकट येत असेल तर मग आपले पोलीस काय कामाचे, असा काही आशीर्वाद वरून मिळाला का असं बोललं जात आहे. कारण की घडलेलं तसंच आहे. हे चर्चा अधिक ठळकपणे होण्याचं काय कारण आहे? ते जशी धाड पडली पहाटे तीन दिवसांपूर्वी, त्याच्यानंतर तो व्हिडिओ लीक झाला. तो लीक केला कुणी तर तो पोलिसांनी केला नाही, हे आत्ता अमितेश कुमार पोलीस आयुक्तांनी ॲडव्होकेट रोहिणी खडसेंना आत्ता सांगितलं, आम्ही लीक केलेला नाही, पण कुणी लीक केला त्याची आम्ही चौकशी करू असं आश्वासन त्यांनी दिलं. मग तो व्हिडिओ आम्ही लीक केलेला नाही. मग तो व्हिडिओ तर लीक झाला. मग ज्या वेळेला धाड टाकली गेली, धाड टाकली गेली म्हणजे ती धाड टाकल्या गेल्यानंतर जे काही त्याच्यामध्ये आढळलं, मग त्या लाल पर्समध्ये कोकेन, मग दोन पॉईंट दोन पॉईंट झिरो सात मे ग्रॅम हे सापडलं. आता वरचे जे पॉईंट सात आहे ते मिलीग्रॅम एवढं सापडलेलं. मग आता हे जे दोन पॉईंट झिरो सात ग्रॅम जे सापडलेलं आहे, आता दोन ग्रॅमच्या वर जर कोकेन असेल तर तो आणि ते पकडलं गेलं असेल तर तो आणि त्याचं सेवन केलं गेलं असेल तर अजामीनपात्र गुन्हा दाखल होतो. म्हणून ते वरचे झिरो पॉईंट सात अशी काळजी घेतली गेलेली आहे का, हा एक चर्चेचा विषय आहे. बरं, पोलिसांनी ते केलं, पंच कोणते नेले, तिथं ते सगळं व्यवस्थित व्हिडिओ चित्रण झालं. आणि विशेष म्हणजे, सगळ्यात विशेष म्हणजे ती पार्टी चालू असतानाचे देखील काही व्हिडिओ आलेले, मग ते कसे काय प्रसारित झाले, ते पोलिसांनी ताब्यात घेतले की ज्यांनी त्या रूममध्ये एकशे एक आणि एकशे दोन मध्ये ते काय वेस्टिन त्या रूममध्ये असं काही ते कोणी केलेलं आहे ते. आता असं अशी चर्चा आहे की खेवलकरांची आणि त्याच्या दोन महिला आहेत ज्यांच्यावर काल पोलिसांनी मेहरबानी केली, त्यांचा पी सी आर मागितला नाही, त्यांची काय केलं त्यांना एम सी आर मागितला, मॅजिस्ट्रेट कोठडी मागितली, त्या त्यांच्या पर्समध्ये ते सापडलं तरी देखील ते असं त्यांनी केलेलं आहे. म्हणजे मग खेवलकरांबरोबर इतर जे ह्या दोन महिला सोडून इतर जे चार जण होते ते चार जण त्याच्यापैकी दोघे जण जे ते अलीकडच्या काळामध्ये एक जुजबी ओळख आणि आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे, आमची राहायची सोय नाही, आम्ही भेटायला येतो वगैरे असं करून ते तिथं आलेले. आणि त्यांच्यावर ह्या दोन महिला अशा आलेल्या आहेत आणि त्याच्या आणि त्याच्यानंतर लगेच पोलीस तिथे येतात काही मिनिटानंतर आणि हे सगळं होतं आणि ते उघडकीला येतं. आता रोहिणी खडसे आणि एकनाथ खडसे यांनी वेगवेगळ्या आसंग म्हणजे काही गोष्टी व्यक्त आरोप केलेले आहेत पोलिसांवर ते की पाळत ठेवली होती तीन चार दिवसांपासून, आधीच ते सगळं चालू होतं, मग ते तुमच्या पार्किंगमध्ये पोर्चमध्ये कसे ते साध्या वेशातले पोलीस तिथं फिरलेले आहेत वगैरे, हे कसं झालेलं आहे. अगदी एकनाथ खडसे यांनी सांगितलं की माझी आता माझ्या घरात देखील ते पोलीस येऊन बसतात, हे म्हणजे वैयक्तिक आयुष्य आहे की नाही वगैरे वगैरे असे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत. आता हे सगळं जे झालेलं आहे, आता हे सगळं होत आहे, याला कायदेशीर तसा ही फक्त चर्चेच्या पातळीवर आहे. आता खेवलकर यांची जी काही वैद्यकीय चाचणी केली ससूनमध्ये पुण्याला, तिथं काय आढळलं, तिथं रिपोर्ट काय आला की त्यांनी अल्कोहोल त्यांच्या रक्तामध्ये शरीरामध्ये निघालेलं आहे. म्हणजे त्यांनी काय केलं होतं, दारू प्राशन केलेली होती, दारू मद्यप्राशन केलं होतं, परंतु कोकेन केलेलं आहे का तर त्याचा अजून व्हिसेरा किंवा याच्या त्याचा जो अहवाल जो आहे फॉरेन्सिकमधला वगैरे किंवा अजून लॅबोरेटरी, अत्याधुनिक लॅबोरेटरीमधून तो अजून यायचा आहे, त्याच्यात असं काही आढळलेलं नाही. आणि काय झालेलं आहे, खेवलकरांना एक क्रमांकाचा आरोपी केलेला आहे. म्हणजे ज्यांच्याकडे ज्यांच्या त्या पर्समध्ये त्या महिलेच्या हे सापडलं, तिला काय केलेलं आहे, तिला सुटका केलेली आहे जवळपास, की ते काही नाही असं, त्यांच्यावर आम्हाला फक्त चौकशी करायची जुजबी. आणि खेवलकरांना आरोपी क्रमांक एक ठरवलेला आहे, हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि खेवलकरांना अडकवायचं म्हणून ते आरोपी क्रमांक एक आहेत, एक आहेत असं ते सगळं केलेलं आहे. बरं, एवढ्या पोलीस थांबले नाही, ते सराईत आहेत वगैरे, ते असं म्हणजे त्यांच्यावर अदखलपात्र गुन्हा देखील दाखल नाही वगैरे, हे काही कोर्टाला माहिती देण्यात आली नाही. कोर्टाने सांगितलं की ठीक आहे, आता तुम्ही म्हणताय आणि तुम्हाला काही माहिती काढायची गंभीर स्वरूपाची घटना आहे, त्यांनी पी सी आर देऊन टाकलेला आहे, असं हे सगळं झालेलं आहे. बरं, पोलिसांनी ज्या गतीने कारवाई केली, त्या, त्या दिवशीची क्रोनॉलॉजी किंवा घटनाक्रम तुम्ही बघा, मग ते धाड टाकणं, लगेच प्रसारमाध्यमांकडे ते व्हिडिओ येणं आणि लगोलग उपायुक्त पदावरच्या एका वरिष्ठ अधिकारी पोलिसांनी काय पत्रकार परिषद घेऊन सांगणं, बघा बघा आम्ही अशी धाड टाकलेली आहे, असं असं मुद्देमाल आम्हाला मिळालेला आहे, एक्केचाळीस लाखापर्यंत आम्ही केलेलं आहे, हडपसरच्या घरी यांच्या खेवलकरांच्या घरी आम्ही ते सगळं जप्त केलेलं आहे वगैरे वगैरे, ते सगळं त्यांनी असं सांगितलं. दोन मिनटं बोलले ते आणि उठून निघून गेले, बाकीच्या प्रश्नांची काही उत्तरं दिली नाही. काल आयुक्त अमितेश कुमार हे प्रसारमाध्यमांसमोर आले, त्यांनी देखील त्याच पद्धतीने घाईघाईमध्ये सगळे सांगितलं आणि तिथून ते निघून गेले. म्हणजे एरवी जे आहेत पोलीस कधीच बोलत नाही कोणत्या प्रकारे, आत्ता मात्र ते का बोलायला लागलेले आहेत, म्हणजे त्यांचा बोलावता धनी कोण आहे? आता हे दोन राष्ट्रवादीमधलं कुणी आहे दुसऱ्या राष्ट्रवादीमधलं का girishmahajan हे संकटमोचक आहेत, मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय लाडके आहेत, मग आपल्याला त्यांचं ऐकलं पाहिजे म्हणून असं काही झालेलं आहे का, अशा पद्धतीची चर्चा सुरू आहे. आणि ते चर्चा होण्यास कारण काय की एकनाथ खडसे यांनी अगदी त्या दिवशी, ज्या दिवशी पहाटे घडलं त्या दिवशी दिवसभरामध्ये त्यांनी girishmahajan आणि प्रफुल्ल लोढा हे जे काही कनेक्शन आहे, बटन दाबले की सगळं बाहेर येईल, हॉटेल ट्रायडंटमध्ये तुम्ही काय बोललेलं आहे, आ, मी माझ्या मुलाचा खून केला असेल तर सी बी आय चौकशी करा वगैरे, असं ते काही बम आरोपांचे बॉम्ब girishmahajan यांच्यावर टाकले. त्यामुळे girishmahajan हे यांनी असं काही केलेलं का असं बोललं जात आहे. हे हे फार लाजीरवाण आहे महाराष्ट्राच्या दृष्टीने. मग आता जे बुजुर्ग नेते आहेत, शरद पवार आहेत, स्वतः मुख्यमंत्री आहेत, यांनी स्वतः याच्यामध्ये लक्ष घालण्याची गरज आहे. मग आता खेवलकर हे जर त्याच्यामध्ये अगदी निर्दोष आहेत आणि विनाकारण जर त्यांना अशा प्रकारे गुंतवलं गेलं असेल, मग त्यांची आता न्यायालयामधून सुटका होऊ शकते. आणि जो कोणी ज्यांनी कोणी तो कोकेन आणून दिलेला आहे किंवा काय जो अजून एक जण फरार आहे त्याच्यामध्ये तो अजून काही रहस्य नवीन सांगतोय का की त्याला कुणी ऑर्डर दिली होती, काय आलं तपासा अंती अजून पी सी आर संपायचा आहे, त्याच्यातून अजून काही वेगळं येतंय का, हे देखील आपल्याला पाहावं लागणार. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.